अलिबाग तालुक्यातील मराठा समाजाने स्वबळावर भव्य मराठा भवन उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्धाराची घोषणा किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महाराजांच्या आशीर्वादाने हा संकल्प पूर्ण करू असा ठाम विश्वास मराठा बांधवांनी व्यक्त केला आहे. अलिबाग तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शेकडो मराठा बांधवांनी एकत्र येत रायगडावर अभूतपूर्व शक्तीप्रदर्शन केले. सकल मराठा समाजोन्नती युवा सामाजिक संस्थेच्या वतीने समरेश शेळके यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. तालुका कार्यकारिणी, विविध समित्या, गाव व विभाग संघटक असे अनेक पदनिर्देशित कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी अलिबाग तालुक्यातील 500हून अधिक मराठा बांधव रायगडावर दाखल झाले. यात महिलांचा आणि तरुणांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी बहुउद्देशीय मराठा भवन उभारण्याचा संकल्प सर्वांच्या एकमुखी सहमतीने घेण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत एकत्र येऊन घेतलेल्या या निर्धारामुळे मराठा समाजात नवी ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. लवकरच मराठा भवनाच्या कार्यक्रमाला प्रारंभ होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.